तर तुळजाभवानी मंदिर परिसरात सध्या तुफान गर्दी झालेली आहे. भवानी ज्योत घेऊन जाण्यासाठी गर्दी झाली आहे. मास्क न घातलेले भाविक या गर्दीमध्ये सहभागी झालेत. सोशल डिस्टन्सिंगचे मात्र 3:13 वाजलेले आहेत. आधीच कोरोनाचं संकट आणि त्याच्यात आपण बघतोय अनेकांनी मास्क घातलेलं नाहीये. Osmanabad इथल्या तुळजापूर मंदिराच्या बाहेरची ही सगळी दृश्य आपण बघतोय. शेकडोच्या संख्येने इथं भाविक एकत्र आलेले आहेत, मात्र सोशल डिस्टन्सिंगचे 3:13 वाजलेत.
भवानी शारदीय नवरात्र उत्सवाच्या अनुषंगाने Osmanabad जिल्ह्यातील तुळजापूरमध्ये शहर प्रवेशबंदी करण्यात आली आहे. मात्र या शहर प्रवेशबंदीचे 3-13 झाल्याचं दिसतंय. आपण पाहू शकता की तुळजाभवानी मंदिरासमोरची गर्दी आहे. इथे जवळपास हजारो भाविक जे आहेत ते बिनदिक्कतपणे विदाऊट मास्क आणि कुठलंही सोशल डिस्टन्सिंगचं पालन न करता फिरताना दिसत आहेत. जिल्हाधिकारी यांनी 15 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबरपर्यंत इथे शहर प्रवेशबंदी करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र तुळजापूर शहरामध्ये सर्व बाजूंनी जे आहे ते शहर प्रवेश केला जातो. कुठेही खबरदारीच्या उपाययोजना किंवा शहर प्रवेशबंदीच्या अनुषंगाने कुठलीही पावले प्रशासनाने अद्याप उचललेली दिसत नाहीयेत. एकंदरीत पाहायला गेलं तर कोरोनामुळे यंदाचा नवरात्र उत्सव जो आहे तो अत्यंत साधेपणाने साजरा होणार आहे आणि या काळामध्ये ज्या तुळजाभवानीच्या ज्या धार्मिक विधी आहेत त्या संपन्न होणार आहेत. मात्र भक्तांना जो आहे तो प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. मात्र हे सर्व जे आहे ते कागदावर होताना दिसत आहे. आगामी काळामध्ये जर हे असंच राहिलं तर कोरोनाचा संसर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. संतोष जाधव, TV9 Marathi, Tuljapur.